सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघातील असंख्य कर्मचाऱ्यांची देय रक्कम असल्यामुळे त्यांना अनेक दिवसापासून पगार तसंच त्यांचे ग्रॅज्युटी व प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे देण्यात आले नाहीत. त्यामुळे समस्त कर्मचारी वैतागले आहेत. काहींना आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करता येत नाही, ते आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याकडे येऊन आपले निवेदन त्यांना सादर केलं. त्यांनी आपण पुढाकार घ्यावा अशी मागणी यावेळी केली.
आमच्या सोलापूर जिल्हा दूध संघाच्या सर्व कर्मचारी वतीने मला या ठिकाणी एवढंच बोलायचं आहे की बाबा 3-3, 4-4 वर्ष झालं कर्मचारी काय रिटायर झालेत, काय राजीनामा दिलेत, त्यांच्या अजून ग्रॅज्युएट देण्याचा पत्ता नाही आणि गेले 25-30 महिने झालं फंड भरला नाही. फंड नाही भरल्यामुळे रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांना काय राजीनामा दिले, 50च्या पुढे वय आहे त्यांना अजून कुठली पेन्शन मिळण्याचा पत्ता नाही. त्यामुळे माझं संघाच्या सर्व प्रशासनाला आणि सर्व संचालक मंडळाला माझी एवढंच विनंती आहे की तुम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्याची थकीत फंडाची रक्कम ताबडतोब फंड ऑफिसला भरावी, ग्रॅज्युएटची रक्कम द्यावी आणि आमचे थकीत पगार जे आहे 10-12 महिन्याचा, कोणाचा 15 महिन्याचा, तो देखील ताबडतोब देण्याची माझी विनंती आहे. कारण आज अर्जित रजे आपला राहिलेला रजेचा पगार तो देखील दिला नाही. आज पोटावरचे हातात असलेले कर्मचारी आज त्यांनी कुठं जायचं? आज जर पैसा मिळाला तर काहीतरी लोक शेतात ज्याची शेती आहे ते पाईपलाईन करतील, ज्याला काय नसेल ती म्हैस घेऊन दूध धंदा व्यवसाय करतील, काय ना काय व्यवसाय करतील ना, असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही काहीच नाही दिल्यानंतर लोकांनी कर्मचारी जायचं कुठं? आमचं म्हणणं एवढंच आहे बाबा संघातील सर्व व्यवस्थापकाला आणि संघातल्या चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाला की आमच्या सर्व कर्मचाऱ्याची थकीत जी येणे बाकी देणे आहेत ते ताबडतोब द्यावे. जर तुम्ही आमचे हे व्यवस्था नाही केली तर आम्हाला ह्या ठिकाणी पुढं जे आम्हाला आमच्या सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने आम्हाला मोठं आंदोलन उभा करावं लागेल, आम्हाला कायदेशीररित्या पुढे जावं लागेल. एवढीच माझी सर्वांना विनंती आहे सर्व संचालक मंडळ आणि व्यवस्थापकाला.
जिल्हा दूध संघाचे चेअरमन आणि सर्व संचालक बॉडी यांना एकच विनंती आहे की सर्व कर्मचाऱ्याचे जे येणं देणं ग्रॅज्युएटी फंडाची रक्कम ही पूर्ण येणं पूर्ण कर्मचारी जे आहे ते देण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी, अन्यथा आंदोलन करण्यास भाग पाडू नये.
आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी जवळजवळ 30 ते 35 वर्ष संघामध्ये सेवा केलेली आहे. तरी आमची सगळी जी देणी आहेत, आमचा फंड असेल, ग्रॅज्युटीची रक्कम असेल, रजेचा पगार असेल, थकीत पगार असतील, तर ते सर्व देण्याची व्यवस्था होईल. त्याच्यामुळं आमच्या अपत्यांना पुढं शिक्षणाच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आम्ही त्यांना शिक्षण पुरं देऊ शकलेलो नाही ह्या रकमा आमच्या न मिळाल्यामुळे. आमचा राजीनामा देण्याचा उद्देश काय होता किंवा आम्हाला ह्या जर रकमा मिळाल्या तर त्यातून आम्ही मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकू किंवा आमचं पुढील उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करू शकू. पण ह्या ज्या रकमा आम्हाला न मिळाल्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी संघ व्यवस्थापनानं आमच्या पतसंस्थेचे जे आमचे कर्ज आहे त्याच्यावरचं व्याज वाढत चाललेलं आहे, तर त्या आमच्या ज्या कपात केलेल्या रकमा आहेत पतसंस्थेच्या त्या त्वरित भराव्यात. आमचे जे फंडाचे पैसे आहेत ते त्वरित भरावे कपात केलेले, जेणेकरून आम्हाला फंड लवकरात लवकर मिळेल, आम्हाला पेन्शन चालू होईल. या दृष्टीनं सर्व देणी देण्याची व्यवस्था करावी एवढीच विनंती आहे, अन्यथा आम्हाला पुढील मार्ग स्वीकारावा लागेल.
कोणता मार्ग स्वीकारणार पुढे?
आम्हाला कायदेशीर लढाई लढावं लागेल, कोर्टात जावं लागेल, आंदोलन छेडावं लागेल.
कर्मचाऱ्याच्या वतीनं मी जिल्हा दूध संघाला अशी विनंती करतो की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे राहिलेली जी थकीत देणी आहेत ती सर्व मिळावीत लवकरात लवकर, नाहीतर अन्यथा आम्हाला आंदोलन करण्यास पर्याय करून नये.
अमोल बापू शिंदे यांनी कर्मचाऱ्यांशी बोलताना तुम्ही प्रथम संघटित व्हा, तुम्ही संघटित झाल्यानंतर आपण संघर्ष करू, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी मोठ्या संख्येने
तुम्ही तुमच्या मागण्या मागताय म्हणजे तुमचा हक्क मागताय आणि तुमचा हक्क मागायचा तर तुम्हीच लढलं पाहिजे. आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. प्रत्येकाने म्हणलं की आमचा फंड द्यावा, फंड मायापाशी माया सहीसाठी थांबलाय का आणि मी ठरवलं द्यायचं तर होणार आहे का? म्हणजे आपल्याला तुम्ही एकत्र यायचं कारण आज एवढंच आहे की तुमच्या सगळ्यांना एकत्रित कोणतरी बांधलं पाहिजे आणि ते नेतृत्व करून आपण पुढे जायला पाहिजे. म्हणजे तुमच्यासारखंच मी पण आहे, माझ्या हातात आहे का काय? तुम्हाला माझी इच्छा आहे सगळे पैसे देऊन टाकले पाहिजे, मला लय मनापासून वाटतंय, पण देऊ शकतो का मी? खरे पैसे कोण द्यायचे? ठीक आहे, संचालक बोर्ड आहे, चेअरमन आहे, त्यांची जबाबदारी. आपण सगळेजण पहिला एका प्लॅटफॉर्मवर एकत्र येऊ दे की कुणाचंच काय नाही, आपल्याला भले यांनी नेतृत्व करताय किंवा माझ्याकडे जबाबदारी आहे. संघातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचे पैसे भेटायचे असतील तर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा एकजुटीने एकत्र आलं पाहिजे. तुमचे गावाकडे असलेले सगळे पुढारी संचालक बाजूला ठेवून ही मानसिकता असेल तर उद्या आपण एकत्र लढा देऊ शकतो. पहिलं पाऊल आपण तुम्ही म्हणताय काय केलं पाहिजे तर प्रशासनात किंवा सरकारपर्यंत कुठं कुठं भांडायचं आहे, भांडायला गेलं तर हीच पुढारी तिथं आहे. त्याचे पैसे तुम्ही काय त्यांना दान करा म्हणून पैसे मागताय का? तुमच्या हक्काचे पैसे. पण त्यासाठी कुणाला राग येते, कुणाला त्रास होत आहे ही बघायची कुणाचीच जबाबदारी. आणि माझं म्हणणं आहे की आता आला एकच पर्याय, संघातनं पैसे घ्यायचे असतील तर संघाच्या मंडीवर बसून पैसे घ्यावे लागतील, पण त्याच्यात कुणाला त्रास होईल, कुणाला लागेल, कुणाला हे होईल ह्याची मानसिकता तुम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे.
यावेळी मोठ्या संख्येने सोलापूर जिल्हा दूध संघातील कर्मचारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.